मुंबईतनं एक मोठी बातमी समोर येते. अंधेरीच्या एका इमारतीमध्ये घराला भीषण आग लागलेली आहे. वीरा देसाई रोडवरील इमारतीमध्ये आगीची ही घटना घडली आहे. इमारतीच्या सहाव्या मजल्यावरती ही भीषण आग लागलेली आहे. अग्निशमन दलाच्या 4 गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. आगीवरती नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या आगीमध्ये घर मात्र संपूर्णपणे जळून खाक झालंय. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. अंधेरीमधली ही इमारत आहे. ही इमारत रहिवासी आहे, ही औद्योगिक स्वरूपाची. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल पाटील यांच्याकडनं. विशाल, ही इमारत रहिवासी स्वरूपाची होती का आणि सध्याचे काय अपडेट्स?
प्रज्ञा, अंधेरी पश्चिम मधील इमारतीला ही आग लागलेली आहे. देसाई मार्गावरील ही इमारत आहे. सध्या या आगीवरती नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न अग्निशमन दलाकडून सुरू आहेत. घटनास्थळी 4 गाड्या सुद्धा दाखल झालेल्या आहेत. प्राथमिक अशी आपल्याला माहिती मिळते की या ठिकाणी कोणतीही जीवितहानी किंवा कुठची मोठी दुर्घटना जी आहे ही झालेली नाहीये. सद्यस्थितीला ज्या वेळेला फायर ब्रिगेडला हा कॉल गेला होता त्यावेळेला तात्काळ ह्या गाड्या या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत. मात्र 6व्या मजल्यावरील ज्या फ्लॅटला आग लागलेली आहे या आगीमध्ये फ्लॅट जो आहे सगळं संपूर्ण जळून खाक झालेला आहे. त्यामुळे या आगीवरती नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न जे आहेत हे सुरू केलेले आहेत. सध्या अग्निशमन दलाकडून कुणी या इमारतीत अडकलाय का याचा सुद्धा शोध घेतला जातोय. प्रज्ञा.
नक्कीच, इमारत खरं तर पूर्णपणे रिकामी करण्यात आली असेल. अधिक माहितीसाठी धन्यवाद विशाल.